कोकणाची परंपरा म्हणजे आमच्याकडे डबलवारी असतात आणि तुमच्याकडे कलगी तुरो असतात. म्हणजे कोकणातलो एक दिगंबर नाईक असतात किंवा दुसरो प्रभाकर मोरे असतात, तरी सुद्धा कोकणची संस्कृती आणि कोकणची परंपरा ह्याका बाकी खयच्या महाराष्ट्रात तोड नाही. ह्याचं कारण असा की प्रत्येकाच्या घरात सत्यनारायणाची पूजा असता. जोपर्यंत तांब्यात हा तोपर्यंत पाणी हा, पळीत गेला काय त्याचा तीर्थ होता. जोपर्यंत पातेल्यात हा तोपर्यंत शिरो हा, पण द्रोणात गेल्यानंतर त्याचा प्रसाद होता. आणि ही ताकद फक्त आणि फक्त कोकणी माणूस आणि कोकणात हा. दुसरी गोष्ट, छत्रपती शिवाजी महाराज असाने किंवा छत्रपती संभाजी महाराज असाने, त्यांचं नाव न घेता आमच्या कोकणची खयची बारी पूर्ण होणार नाही आणि ह्या दोन्ही बुवानी सिद्ध करून दाखवल्यानी. त्यामुळे एवढंच सांगा की अजूनही बोथट झाली नाही धार शिवबाच्या तलवारीची आणि कोणाच्यातही हिंमत नाही कोकणी माणसाला संपवण्याची. घासल्याशिवाय येत नाही धार तलवारीच्या पातीला आणि माझ्या ह्या कोकणी माणसाशिवाय पर्यायच नाही हो या महाराष्ट्राच्या मातीला. कारण खेळापासून राजकारणापर्यंत सगळा हलवणारा फक्त कोकणी माणूस हा. मग तो चव्हाण असाने, सुर्वे असाने, कदम असाने, नाहीतर राणे असू दे, कळले काय? तर त्यामुळे माका हे बोलायला माका खूप बरं वाटलं. फक्त एवढंच सांगते, आम्ही कोकणातली माणसं असो, बदल हो निसर्गाचो नियम हा. आमच्याकडे आंबो हिरवोगार असता, पण तो जेव्हा पिकता, परिपक्व होता, तेव्हा तो लालबुंद होऊन मग भगवो होता. प्रत्येक हिरव्याला एक ना एक दिवस भगवा व्हावंच लागेल. आणि सगळ्यांका एक विनंती आहे की खरोखरच चव्हाण साहेब आणि सुर्वे साहेब खूप चांगला काम करतात, ह्याच्यामुळे सगळे एवढे कोकणी माणूस एकत्र येले. म्हणजे जनरली असं म्हणतात की एक कोकणी माणूस म्हणजे तत्वज्ञान, दोन कोकणी माणसं सहजासहजी एकत्र येत नाही, तीन कोकणी माणसं म्हणजे भांडण तंटो, आणि जेव्हा चार कोकणी माणसं एकत्र येतात तेव्हा पाचव्याचा तोंड वर असतात. पण हे खोटं करून दाखवण्याचं काम आजच्या कार्यक्रमाने केलेलं आहे, याचा मला अभिमान आहे, कारण मी कोकणातला आहे. आणि त्यामुळे आपल्या सगळ्या कोकणी माणसांका सपोर्ट करा. जर तुम्ही आमका सपोर्ट केलात म्हणजे कोकणी माणसांका सपोर्ट केलात तर भारत, महाराष्ट्र नाही तर अख्ख्या भारतात कोकणी सत्ता येण्यापासून कोण राखू शकणार नाही. ह्याचं कारण असा, एक शेवटचा सांगतो, जास्त तुमका पकाय नाही ना, वाटीत असतो तो चमचा. बघा, वाटीत असतो तो चमचा आणि वाटीत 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 जातो तोही चमचा.
आणि वाटीत वाटीत वाटी खाली करतो तोही चमचाच, तरी सुद्धा वाटीला प्रिय असतो तो चमचा. काही चमचे चांदीचे असतात तर काही ठिकाणी चमच्यांचीच चांदी असते. आपण तरी काय करणार? त्यामुळे तुम्ही हे सगळे इलात असेच एकत्र या, आपली एकी ठेव होई. आणि ही आपली परंपरा म्हणजे राखडी नृत्य असू दे, कलगीतुरा असू दे, डबलबारी असू दे, कीर्तन असू दे, गणेशोत्सव असू दे, होळी असू दे, सगळ्या उत्सवांचं महत्व आणि सगळ्या उत्सवांची परंपरा आणि संस्कृती जर कोणी टिकवून ठेवली असात तर ता माझा कोकण हा. म्हणून ह्या कोकणी माणसाचो, कोकणी माणसांका आणि ह्या सगळ्या कोकणी माणसांसहित माझ्या कोकणाक लाल मातीचो लाल सलाम. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय कोकण. अरे असं का? मी गाराणा घालते, सगळ्यांनी मोठ्यान होय महाराजा म्हणायचा. जो म्हणाचो नाही त्याका पुढच्या वर्षी हैसर सीट नाही. जय देव महाराजा, 12 गावच्या, 12 राठीच्या, 12 वहिवाटीच्या महाराजा. सालाबाद प्रमाणे शिवाजी मंदिरला रत्नागिरी असाने, लांजा असाने, सिंधुदुर्ग असाने सगळेजण एकत्र येऊन कलगी तुऱ्याचो जंगी सामनो सुरू झालेला महाराजा. हैसर आमचे मोरे बुवा आणि आमचे गराटे बुवा यांची एकदम जबरदस्त जुगलबंदी चालू आहे महाराजा. ती आमचे जयवंतदादा चव्हाण आणि सुधाकर भाई सुर्वे यांच्या माध्यमातून प्रभाकर मोरे, दत्तू मोरे, दिगंबर नाईक अशा आमच्यासारख्या बारीक बारीक कलाकारांची हजेरी लावून एकदम जल्लोषात शिवाजी मंदिर दणाणून सोडतात महाराजा. दरवेळे खयचोय कार्यक्रम असा तर सगळ्या कोकणी माणसांका एकटवून एकत्र येण्याची बुद्धी दी महाराजा. आज समजा हैसर शिवाजी मंदिरमध्ये 100 लोक असतील तर पुढच्या डबलबारीच्या वेळात ती 750 होऊन दे महाराजा. प्रत्येक वेळा कोकणात तो माणूस एकटा होऊन कोकणी माणसासाठी आणि कोकणासाठी झटण्याची त्यांका बुद्धी दी महाराजा. आणि ह्या सगळ्या घडवून आणताना, ह्या घडवून आणण्यासाठी ज्यांच्यानी ज्यांच्यानी म्हणजे आमचो ह्याच्यावर उभो हा, तो आमका कायम फोन करी ना, आमचो अतुल कदम, असे बरेचसे कार्यकर्ते आहेत, ह्यांका सुखी समृद्धी आणि निरोगी ठेव महाराजा. जास्तीत जास्त लोकांका आमचे हे जे आताचे चाललेलो हा तो कलगी तुरो, आमची डबल बारी ही ठेवण्याची बुद्धी दी महाराजा. सगळ्यांका सुखी समृद्धी भरभराट ठेवून सगळ्यांका जीवनावश्यक वस्तू रास्त दरात मिळणार महाराजा. जर समजा कोणी बोललं तर आडवं कर, आडवलं तर उभं कर, वडाची साल पिंपळाक लाव, पिंपळाची साल वडाक लाव, त्याचे दात त्याच्या घशात घाल रे महाराजा. अंधार मिळत आणि 12 पाचाचं गणित 1 कर, एकाचे 21 कर, पाचाचे 25 कर, असलेल्या नसलेल्या सगळ्या कोकणी लोकांका सुखी ठेव आणि आमच्या कोकणचं नाव ह्या महाराष्ट्रात नाही, देशात नाही, तर जगाच्या पटलावरती असा सर्वोच्च जाऊन दे रे महाराजा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय कोकण.
धन्यवाद सर. मी पुन्हा एकदा प्रभाकर मोरे सर यांना विनंती करतो की आपल्या शैलीत.